संपदा मुंडे यांच्या मृत्यू प्रकरणात वादग्रस्त वक्तव्य केल्याप्रकरणी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्या विरोधात पुण्यात आंदोलन करण्यात झालेल्या या आंदोलनात महिलांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली या आंदोलनाचं नेतृत्व माजी नगरसेविका संगीता तिवारी यांनी रुपाली ठोंबरे पाटील यांनी केलं महिलांनी रुपाली चाकणकर यांच्या फोटोला लिपस्टिक लावून आणि चिल्लरची माळ घालून निषेध व्यक्त केला इतकंच नव्हे तर त्यांच्या फोटोला जोडे मारून संताप व्यक्त करण्यात आला महिलांनी घोषणाबाजी करत रुपाली चाकणकर यांच्या तातडीनं राजीनाम्याची मागणी केली तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार आणि सुनील तटकरे यांनी तात्काळ कारवाई करून त्यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली विशेष म्हणजे रुपाली चाकणकर आणि रुपाली ठोंबरे पाटील दोघी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्याच आहेत त्यामुळे या आंदोलनानं पक्षातील अंतर्गत नाराजीही स्पष्ट केली एकाच पक्षात काम करते तरी मी पुन्हा सांगते आम्ही दोघी एकाच पक्षामध्ये काम करतोय परंतु त्यांना राज्यातील अत्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने महत्वाचं पद दिलं राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा राज्य महिला आयोग अध्यक्ष हा एक वेगळा स्वतंत्र विभाग आहे त्याला त्याला स्वायत्त आहे त्यांनी काय काम करायचं असं आयोगाने महिलांना सुरक्षा देणे जिथे हा अन्याय घडेल तिथल्या पीडिताला तिच्या पीडिताच्या घरच्यांना आधार देणे आणि तपास योग्य दिशेने चालला आहे की नाही याच्यावर निरीक्षण करणे जर माझ्याच पक्षातली आहे आणि तिने गुन्हा केला म्हणून त्या गुन्ह्याच्या आज अख्ख्या महाराष्ट्रभर पडसाद पडलेल्या आहेत त्यांच्यामुळे आमचा पक्ष बदनाम होत आहे त्यांच्यामुळे आमचे नेते बदनाम होत आहेत म्हणजे त्यांच्या त्या ते चुकीच्या वक्त्याचा निषेध फक्त पक्षात आहात म्हणून करायचा नाही का तर तसा अधिकार कुणालाही नाही की एका पक्षाचे चुकले म्हणून त्यांना माफी द्यायची त्या महत्वाच्या पदावर राहून त्यांनी ती फार मोठी चूक केली पीडिताचं चारित्र्य हनन केलेलं आहे त्याच्यामुळे त्यांना त्या पदावर बसण्याचा अधिकार नाही आता त्या माझ्या पक्षा पक्षाच्या आहेत त्या पक्षावर त्या आयोगावर जर दुसरी व्यक्ती बसली असती तरी विरोध केला असता ही कुठली लढाई जी आहे ही त्या पीडित्याला म... न्याय देण्यासाठी आहे तिच्या सन्मानाची आहे का तिच्या हो हो आई घरच्यांनी मास्क लावून हे करायचं म्हणजे एक स्त्री सगळ्याला फेस करत असताना तिचं जिवंतपणे मानसिक शोषण करायचं मानसिक त्रास द्यायचा आणि मेल्यानंतर तुम्ही आम्ही जिचं ते काही मानसिक शोषण करणार ते बघत राहायचं काय संदेश देणार आहोत आम्ही काय संदेश देणार आहोत आणि सगळ्यात महत्वाचं ज्यावेळी मी पीडिताच्या आई वडिलांना भेटायला गेले होते त्यावेळी त्या माऊलीने तीन दिवस जेवली होती आज फक्त त्या आमच्या पक्षाच्या आहेत म्हणून त्या माऊलीने मला विचारलं तिच्या भावाने विचारलं तुमच्या लेखीच्या अशी आत्महत्या झाली असती आणि जर तुमच्या पक्षातल्या लोकांनी असं चारित्र्य हनन केलं असत तर काय केलं असत काय उत्तर द्यायचं आम्ही काय उत्तर द्यायचं आणि कोणत्या तोंडाने द्यायचं जे काही आहे त्याचा तपास होणं गरजेचं आहे त्यामुळे चाकणकर बाईंनी अत्यंत चुकीच्या पद्धतीने पीडिताचं चारित्र्य हनन केलेलं आहे कोर्टामध्ये जे काय आहेत ते सगळं समोर आलं असतं यांना अधिकारी आहेत यांना पोलीस आहेत यांना न्यायाधीश आहेत परंतु त्यांनी ज्या पद्धतीने चार केलं त्याच्यामुळे सगळ्या रोष सरकारवर आला आमच्या पक्षावर आला आमच्या नेत्यांवर आला परंतु मी तिथे जाऊन सांगितलं तिथे आमचे माननीय अजितदादा यांनी त्या पीडिताच्या घरच्यांची डायरेक्ट सांगितलेलंय आयोगाच्या मताशी सहमत नाही त्याच्यामुळे एका पक्षात एका घरात बहिणी बहिणी आवाज आवाज जरी असल्या जी बेकायदेशीर कृत्य केलेलं आहे त्याला मी रुपाली पाटील ठोमरे कधीही समर्थन करू शकत नाही आणि शांतही बसू शकत नाही खरं बघायला गेलं तर आम्ही त्यांच्या घराच्या बाहेर आंदोलन केलं की त्यांना जाग येण्यासाठी की तुम्ही काहीही कराल तर ते महाराष्ट्रातल्या महिला सहन करणार नाही ती जाणीव करून देण्यासाठी आम्ही त्यांच्या कार्यालयाच्या बाहेर आंदोलन केलं मात्र ते आंदोलन त्यांना इतकं जमलं इतकं जिवारी लागलं त्यांनी पोलिसां कर्वे आमच्यावरती गुन्हे दाखल केले कारण रुपाली चाकणकर यांची त्यांच्याच घराच्या बाहेर त्या आमच्या आंदोलनामुळे इज्जत गेली फार त्यांच्या इज्जतीचा मुद्दा पडला यालाच चिडून त्यांनी आमच्यावरती गुन्हे दाखल केले काही आठ महिन्यांपूर्वी उपसभापती असलेल्या नीलम गोरे यांच्या दारात सुद्धा आम्ही आंदोलन केलं होतं मात्र नीलम गोरे यांनी आमच्यावर कोणतेही गुन्हे दाखल केले नाही हा फरक आहे संघर्षाचा आणि हा फरक आहे लालिल कंपनीतल्या डायरेक्टरचा त्याच्यामुळेच रुपाली चाकणकर यांना बिलकुल अधिकार नाही आहे महिला आयोगावरती काम करण्याचा कारण आतापर्यंतचा त्यांचा जो सुमार दर्जा आहे कामाचा ते पाहूनच आम्ही गेले कित्येक महिने त्यांच्या राजीनाम्याची मागणी करतोय मात्र प्रदेश अध्यक्ष असलेले सुनील तटकरे सुनील तटकर यांना प्रश्न आहे की सुनीलजी तुमचा नेमका प्रॉब्लेम काय आहे नेमकं तुमच्या त्या रुपाली चाकणकरकडे असं कोणतं शस्त्र आहे की ज्यामुळे तुम्ही तिचा राजीनामा घेत नाहीये ते शस्त्र कोणतं ते महाराष्ट्रातल्या माता भगिनींना कळू देत कारण जर महाराष्ट्रातून इतका विरोध होतोय तरी सुनील तटकरे एक शब्द सुद्धा बोलायला तयार नाहीत का बर हा प्रश्न महाराष्ट्राला पडलेला आहे त्याच उत्तर द्या अजित पवारांनी तर त्यांची भूमिका स्पष्ट केलीच आहे की आम्ही रुपाली जाकणकरच्या म्हणण्याला सहमत नाही मग तुम्ही कटकरे तुम्ही पण तुमच्या गुभेतनं बाहेर या आणि उत्तर द्या आता शिवसेनेच्या मॅडमनी तुम्हाला सांगितलंच आहे आम्ही का आंदोलन घेतोय आमचा आंदोलनांचा विषयच हा आहे की ही बाई काही कामाची नाहीये मागान मला बघा एवढंच यांचं काम आहे दुसरी गोष्ट तुम्ही मला सांगा हे आधी कधी महिला आयोग अध्यक्षाच्या विरुद्ध आंदोलन झालंय का तुम्ही पत्रकार तुम्ही सांगा याच्या आधी महिला आयोगाध्यक्ष होते की नाही चांगलं काम करत होते ना म्हणजे ही पक्षाच्या लोकांना वाचवण्यासाठी महिलांवर अंदाज म्हणजे डॉक्टर संपदा एकटीच नाही ना पहिल्यापासून जुळ्या बहिणी असतो किंवा वैष्णवी हगवणे असो प्रत्येक महिला पुरुष आयोगावर बसावी ना महिला आयोगावर कशाला बसवलं मी सुनील तटकरे आणि ज्या अजितदा जोडून विनंती करते तुम्ही असं काय बरं पाहिलं कौशल्य तिच्यामध्ये कि तिला अध्यक्ष ठेवलाय एवढा महाराष्ट्रात पेटलाय लोक विरोध करतात तरी तिला काढत नाही असं कोणतं कौशल्य तुझ्याकडे कोणती कारागिरी दिले कोणते न्याय दिले तर त्यांनी तिचा राजीनामा घ्यावा आणि आमच्या पीडित महिलांची सुटका करावी एवढंच आमचा सरकार रोखो की उग्र स्वरूपात घेऊ आंदोलन माझं ठरलं की याच्यावर नंतर जर काही ऍक्शन नाही घेतली तर आपण ठिकाणी दहा बायका बसतील जास्त नाही पण रस्ता रोख करू ऐका ना नट्टापट्टा आम्ही पण करतो मेकअप आम्ही पण करतो रुपाली ताई पण करतात तिचा नट्टा पट्टा जो आहे ना जरा उग्रच आहे आणि उग्र करा ना तुम्ही तुम्ही त्या फॅशन शो इव्हेंट ओनली इव्हेंट नो महिला आयोग म्हणून नट्टा पट्ट्यावर राग येतो लिपस्टिक लावायला आणि हे करायला मागच्या गाडीत मेकअप नाही असते तिची इव्हेंटला जायच्या आधी पाच मिनिट आधी गाडी थांबते आणि त्याच्यानंतर तिचा मेकअप होतो याच्या विरुद्ध आम्ही आमचं कोणी आता घाम येतो कोणी आहे का मेकअप करायला आमच्याकडे आमचा विरोध आहे तुम्ही नट्टा पट्टा करा सोन्याचे दहा मन दागिने घाला पण आमच्या पिढीत महिलांना न्याय द्या एवढाच आम्ही मागतोय आणि म्हणूनच लिपस्टिक लावली तिला तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी